हाय गाइस, हम जा रहे हैं फटाके फोड़ने के लिए.
हा.
बोलो.
बघू शकता तुम्ही बार. आम्ही आता चाललोय तिथे रस्त्यावर फटाके फोडायला. तर आपण आधी जाऊया, आधी नंतर मग
चलो.
चला.
फोडूया.
काय काय य- कालोख आहे तर चाललो आम्ही इकडे, काही दिसत नाही.
हा बघू शकताय अगर अगरबत्ती अगरबत्ती खूप मोठी घेऊन आलेला आहे. अगरबत्ती बघू शकता तुम्ही, ही खूप मोठी घेऊन आलेला आहे.
तर मग चला,
आता खूप काल काही दिसत नाही तुम्हाला.
हम फटाके फोड़ने के लिए जा रहे हैं रोड पे.
त्याची वाट काढतोय. हम्म.
बघू शकता इथे आता बाराची आपण वात काढलेली आहे, बाराची वात काढलेली आहे बघा. आता आपण इथे लावणार आहेत, बघूया कसा वाजतो हा. वाजला तर ठीक, नाही ते फेकून टाकायचा. इथे काय रानबीन नाही ना, बघू जरा.
काय नाही, चल.
लगाओ लगाओ सर, क्या नाम आपका?
नाही लागला बिगला
लगाओ बार.
रुको जरा, सबर करो.
होय लगाव. इथे ठेवूया, आपण ठेवलेला आहे. पहिला बारा पहिला बारा साहिल गावडे लावील. साहिल गावडे पनवते बहुतेक, उभा राहत नाही.
वाकडा कायचा आहे.
हा ठीक आहे.
हाय गाइस, हम लगाने जाए रहे, हम लगाए बार, अभी फुटना वाला है, अभी फटाके फोड़ते.
तर बघू शकता, तो वाजला नाही म्हणून त्यामधला वार काढतोय आणि परत वाजवण्याचा प्रयत्न करतोय. डायरेक्ट लावतोय. हे नको, जोरात होते, थांब, अंगावर फेकशील लावडे. तर हा आपला प्लॅन सक्सेसफुल झालाय झालाय.
सेकंड प्लॅन
एकच बार असतो लगाओ,
एकच.
मला वाटतं
दोन दूसरा बार लगाने जा रहे हैं.
दुसरा बार आपण लावतोय, बघू शकता आता कमी कमी होत चालले.
लागतोय
आता आपण लावूया. आपण दुसऱ्या बारला आता वाटीला लावलेले खरा, तुझं पेटत नाही काही.
कैसा वाटता है ब बघने का.
नहीं ये लोग कहां से आते हैं?
आता बघू शकता आणि हा सुंदरपैकी
वा वा.
बघू शकता.
अब तीसरा बार प्रज्वल लावने जा रहे हैं. कैसा धमाका फुटता है हम देखते हैं. प्रज्वल लाओ.
Oh my God. अब हम
तर भावांनो आपण आता थांब जरा, आपण आता दुसरा फटाका घेतलेला आहे, हलचा मोठा फटाका आहे हा. बघूया किती जोरात वाजतो ते. आता साहिल तुम्हाला सांगतील त्याबद्दल काय ते.
हा गौरवने मोठा फटाका आणलेला आहे, बघूया कसा वाजतो का.
मारो मुझे, मारो मारो.
ठीक आहे, आम्ही आता अगरबत्ती यांना सोपवतो आणि आता हे बार त्यांना पहिला वाजवायला देतो.
हम्म.
वाजवाल ना मी?
वाजवतो.
ओके ठीक आहे, मी बार इथं ठेवतोय, मी बार इथं ठेवलेलं आहे.
सेटिंग कुठं आहे?
आता वाजवत आहे साहिल गावडे.
हा जोरात वाजेल ना.
तर मित्रांनो आता साहिलचा बार वाजून झालेला आहे, त्याचा नशीब चांगला वाजला. आता मी वाजवतोय. साहिल कुठे दिसत नाही ना, तिकडे दाखवा.
हाय हाय, चला वाजव.
हा दिसला दिसला, वाजवा. होय वाजवतो आता. किती इकडे या, इकडे या जरा, गवतात वाजवूया,
चल बॅटरी मार, चल बॅटरी मार.
हम्म.
गवतात वाजवूया जरा, बघूया का गवतात काय पेटतं की नाही. इथं बघू शकता, हे इथे समोर आहे ना, इथे समोर हा विजय आपल्या आण्याचं घर आहे.
अन्याचं घर.
तर आपण आता कॉल, आपण त्याला कॉल केला होता, केला होता ना, आपण त्याला
ते दिसत नाही आता रे.
हम्म, येतोय येतोय.
कॉल केला होता. येतोय बहुतेक ते दिसत तर नाही येतोय.
ते घरात लावून घरून वाजू
मग आपण आता त्याच्या घराच्या इथं जवळ जाऊन वाजवूया.
वाजूया. नाही नाही, या झाडात वाजूया, झाडात,
ठीक आहे ठीक आहे,
अनिकेतचा
या झाडात
झाडात
घर
वाजूया, या
झाडं जाऊया, चला.
इधर ही है.
झाडाच्या गॅपीत वाजूया.
हम पेड़
हे काय आहे नेमकी?
को जरा सबर करो.
बोला बोला, हे साहेब बोलतात काहीतरी.
हे काय आहे? आता हे सगळे फाटवणार आम्ही.
बघू शकता आपण आता लावतोय बार.
पेड़ के गैप में बाहर फटाने आए.
लागलेलं आहे,
हा हा बार खूप जोरात असतो,
धनकवतो आपले.
पुरा धूरधूर झालेला आहे.
बघूया इथं पाहूया.
प्रज्वल हाथ से डाल रहा है बाहर, फेंक रहा है.
माझ्या पुढे हा भोसडीचा
किधर गया बाहर?
चला झालं, झाली,
बार काय मी भेटणार नाही आपल्याला आजला.
चला झाले असेल, जाऊया.
हा म्हणतो जाऊया.
जाऊया जाऊया, चल जाऊया आपण बाहेर शोधायला.
हम बाहर आने जा रहे हैं,
तर काहीच आउट
फिर से बाहर डाल रहा है ऊपर. हम देखते हैं. ओ भाई साहब, फटा हुआ कछुआ, फटा हुआ कछुआ.
आता शोधायला जायचं, शोधायला जाऊया.
तर आता मित्रांनो आता हा म्हणतोय
हम बाहर शोधने जा रहे हैं जंगल में.
दे बॅटरी दे. मीच वाजवणार, थोडं वाजवणार.
बॉल सारखा शकतो.
चलो चलो,
रुको जरा, सबर करो.
अंदर घुस रहा है,
चालू
<laughs> जाल में घुस रहा है.
हा अडकलेला आहे, बघू शकता. त्याला काय आतमध्ये जायला भेटत नाही.
अरे पावसाच्या तू काय आतमध्ये तिकडे गेला ना.
बघू शकता आम्ही आता रानात आलेलो आहे, परत मागे फिरत आहेत.
नहीं ये लोग कहां से आते हैं ये?
वेगळ्या रस्त्याने आपण आता बाहेर जात आहोत.
खूप आतमध्ये चाललोय जंगलात, तर पाहूया परत दुसरीकडून जाऊया.
बाहेर काही मिळ- भेटणार नाही म्हणून आम्ही आता परत बाहेर येत आहे.
अब आने के घर के जा रहे हैं.
हा दमलेला आहे, मला वाटतं लागलंय कुठेतरी.
आता भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. चला, bye bye, see you, bye bye.
Bye bye.